नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सर्व स्वागत करत आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेले पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला होते. तर भाजीपाल्यांचे दर जे आहेत ते थोडेफार आज कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर इतरही काही शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. फुल मार्केटमध्ये ग्राहकाची वर्दळ आज मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये फुलांची देखील मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. दरामध्ये देखील आज मोठ्या प्रमाणावरती बदल फुलांसाठी झालेला पाहायला मिळते. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर फुलांसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील फुलांसाठी दर पाहायला मिळतात. तर झेंडूची मागणी देखील आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते, त्याचबरोबर आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 200 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत दर सेंट व्हाईट तसेच शंका शेवंतीचे दर जे आहे ते 150 ते 170 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 130 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात. पर्पलची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पलसाठी साधारणतः दर जे आहे ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 120 रुपयापासून देखील पर्पलसाठी दर पाहायला मिळतात. आस्ट्रोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 130 रुपयापासून देखील आपल्याला आस्ट्रोसाठी दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 120 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 80 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः 15 ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीच्या दरामध्ये देखील आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गुलाबगड्डीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 1000 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 700 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला होतात. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ गुलछडीसाठी पाहायला मिळते.
जिप्सोफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोचे दर जे आहे ते साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 100 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 60 ते 70 रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतो. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. सुटपानच्या क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 13 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील सुटपानसाठी दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल जे ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये माल या ठिकाणी आपल्याला भरपूर शिल्लक पाहायला मिळतात. तर या ठिकाणी लहान साईजमध्ये मालाची जी आवक जी आहे ती बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये आपल्याला विक्री देखील होत नाही अशी परिस्थिती मार्केटमध्ये लहान साईजमध्ये गावरान सीताफळाची पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः एका दुसऱ्या वक्कलसाठी 100 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर 50 ते 60 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मीडियम साईजमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळ विक्री होताना पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पपईची आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पपईसाठी पाहायला भेटते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर जे आहेत ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते 180 ते 200 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 100 ते 120 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटच्या साठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून ते हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. गोल्डन सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय.
अरे नहीं पकेगा तो मेरे को बोल दो, हाथ में लेके जा.
लिंबांची आवक बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत ते 16 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आज टोमॅटोच्या दरामध्ये थोडेसे सुधारणा पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते 15 ते 16 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे ते 120 रुपयापर्यंत दर पाहायला होतं. हलके माल जे ते 80 ते 90 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे ते 80 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 45 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील वालगेवड्यासाठी दर पाहायला मिळतात. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला होते. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी सरांचा दर जे ते 12 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील बीटासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते 14 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तर हिरवी चायना काकडी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते.
वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे येते 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 30 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे येते 55 ते 60 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 30 रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 40 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलके मालांसाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. पुणेरी गवाराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारासाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 60 ते 65 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतो. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे येते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. कवळ्या आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 20 ते 25 रुपयापर्यंत कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुपर आल्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक मार्केटमध्ये वाढल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 10 ते 12 रुपयापर्यंत आपल्याला कोथिंबीरसाठी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण आज कोथिंबीरसाठी झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये मेथीची आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. आज मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः 32 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, त्याचबरोबर दरही आपल्याला थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात.
आज मार्केटमध्ये कांद्यांसाठी साधारणतः 10 ते 14 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर मोठ्या गोळ्या साईजमध्ये साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकित दर पाहायला मिळतोय. तर सरासरी जर मार्केटमध्ये पाहिले तर 8 रुपयापासून ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. तर नवीन कांद्याची देखील आपल्याला थोडीशी आवक मार्केटमध्ये होत असताना पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांदे जे आहे ते साधारणतः 10 रुपयापर्यंतच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळते.